नमस्कार मैत्रिणींनो, सर्वजणी कशा आहेत? मस्त आहेत ना? मस्त राहा. मी अर्चना, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करते. आज मी तुम्हाला आलू मटरची भाजी करून दाखवणार आहे. चला तर मग आता आपण वेळ न घालवता आलू मटर कसे करायचे ते बघूयात. आलू मटर बनवण्यासाठी इथे मी 2 बटाटे घेतले आहेत, 1 वाटी वाटाणे, कांदा, टोमॅटो, लसूण आणि कोथिंबीर घेतली आहे. आता आपण टोमॅटो मिक्सरला काढून घेऊया. मिक्सरला टोमॅटो काढून घेतला आहे. आता आपण कढईमध्ये फोडणी देऊन घेऊया. गॅसवर कढई ठेवली आहे. एक माप तेल ओतून घेते. आता तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकूया, 1 चमचा जिरे. आता आपण कांदा घालून घेऊया. आता मी अद्रक लसूण वाटून घेतलं आहे, ते पण टाकून घेते. कढीपत्ता टाकते. कांदा छान असा सोनेरी कलरचा झालेला आहे. मी टोमॅटो टाकून घेते. आता आपण त्यामध्ये 2 चमचे लाल तिखट टाकून घेऊया. अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद आणि तुमच्या चवीनुसार मीठ टाकून घ्या. मीठ टाकून घेतले आहे. फोडणी आता छान अशी तयार झाली आहे. आता मी त्यामध्ये बटाटे आणि वाटाणे टाकून घेते. बटाटे टाकले आहे. आता 1 वाटी वाटाणे घेतले आहे, ते पण टाकून घेते. व्यवस्थित मिक्स करून घेते फोडणीमध्ये. तुम्ही बघू शकता कलर किती मस्त आलेला आहे.
बटाटे वाटाण्याची भाजी मला जास्त पातळ नाही करायची, त्यामुळे मी 1 वाटी पाणी ओतलेलं आहे. तुम्हाला पातळ करायचे असेल तर आणखीन पाणी ओतू शकता, 2 वाटी. आता आपण सब्जी मसाला टाकून घेऊया. अंदाजे 1 चमचा टाकून घेतले आहे. भाजी आता मस्त मिक्स झाले आहे. आता त्यावर झाकण 10 मिनिटांसाठी ठेवून देते. 10 मिनिटं झाले. आता आपण बघूया बटाटे शिजले का. बटाटे थोडे शिजत आलेले आहे. आता आपण परत 10 मिनिटांसाठी झाकण झाकून देऊया. तुम्ही बघू शकता आपली भाजी छान शिजत आलेली आहे आणि सर्व मसाला बटाट्याला आणि मटरला व्यवस्थित लागलेला आहे. आता त्यावर छान अशी कोथिंबीर टाकून घेऊया. मस्त आपला आलू मटर छान झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.